कुस्तीचं स्पर्धा ठेवण्यात आली आहे नागपुरात. कुठली कुठली स्पर्धा आहे, ओपन आहे की काय आहे, काय सांगा?
कुस्तीचा महासंग्राम माननीय मुख्यमंत्री चषक राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा अंडर 15 ही नागपूर शहरात पहिल्यांदा ऑर्गनाईज होत आहे. ही राष्ट्रीय स्पर्धा आहे. याच्यामध्ये देशातले एकंदरीत 25 संघ हे सहभागी होणार आहेत आणि मला आनंद आहे, अभिमान आहे की महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेने ही स्पर्धा नागपूर शहराला दिलेली आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून नागपूर शहरातले पैलवान ही स्पर्धा बघतील, नागपूर शहरातले तरुण मुलं, लहान विद्यार्थी ही स्पर्धा बघतील, देशातले पैलवान बघतील आणि यानंतर या स्पर्धेमधून आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरता टीम सिलेक्शन देखील नागपूर शहरात होणार आहे. मला असं वाटतं की हा आमच्याकरता, नागपूरकरांकरता इतर अनेक स्पर्धांसोबत एक गौरवाचा क्षण आहे, ज्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना प्रोत्साहन, अनेक खेळाडूंना प्रोत्साहन या स्पर्धेच्या निमित्ताने मिळणार आहे.
कुठल्या कुठल्या स्टेटचे खेळाडू येणार आहे, त्यांची व्यवस्था काय राहणार आहे आणि कशी का स्पर्धेचं व्यवस्था राहणार आहे, काय सांगा?
यांच्यामध्ये 25 राज्यातून 25 वेगवेगळ्या 30 वेगवेगळ्या गटामध्ये खेळाडू येणार आहे. यांची व्यवस्था नागपूर शहरातला आमदार निवास असेल, नागभवन असेल, राजभवनचे काही सूट्स असतील त्या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. 1000 ते 1200च्या वरती खेळाडू राहतील. त्याचप्रमाणे यामध्ये 900 पंच जवळपास उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे.
याच्यामध्ये मेडिकल फॅसिलिटी काय ठेवण्यात आली आहे, मेडिकलचं काय स्वरूप राहील त्यामध्ये?
आम्ही मेडिकल जेवढे राहणार आहे, मेडिकलची आम्ही संपूर्ण व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची संपूर्ण व्यवस्था केलेली आहे. गरज पडली तर डॉक्टरांची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था करतोय.
याच्यामध्ये कुठल्या खेळाडूला जास्त इंजुर्ड झाला त्यासाठी काही मेडिकल वगैरे काही ठेवण्यात आलेलं आहे का?
ते सर्व करतोय आम्ही, पण मेडिक्लेम वगैरे कुठे राहत नाही.
इन्शुरन्स?
त्यांची त्यावेळेची जी काय गरज असेल ती आम्ही डॉक्टरांच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. धन्यवाद.